महाराष्ट्राचे काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते काल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार पणित शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगाच आहे की खासदार प्रणदेश शिंदे यांनी असं म्हटलं होतं की हा पाऊस शासनाच्या हिच्या निर्मितीमुळे पडला आहे कारण असं का बोललं होतं तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूर्वप्रस्तांना अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवला पाहिजे होती ती योजना राबवली नाही पण आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं आहे काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेलं आहे त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोट सतरा हजार कोटी रुपये विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त केंद्र शासनाचे त्यांनी एक प्रकारे या या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप कार्यासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे आणि आमच्या खासदार पुनिता शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या जो म्हणून त्या मिरच्यासुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे आणि विविध भागात जाऊन दोन हजार एक काजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नव्हतो